अ, या ठिकाणचे उमेदवार होते पुष्पा संजय मेमाने यांचं आज अचानक तिकीट कापलं गेलं आणि त्यानंतर अ, अनिता बुद्धाजी शिंगाडे यांना तिकीट दिलं गेलं. कशा प्रकारे हा घटनाक्रम झाला, काय सांगाल आपण?
अ, नमस्कार मुजळ साहेब, तुमचा प्रथम मी आभार मानतो की तुम्ही आम्ही तुम्हाला फोन केला आणि तुम्ही त- आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आला. तुमचं प्रथम मी स्वागत करतो. कालची जी काही अतिशय निंदनीय घटना घडली, अशी महाराष्ट्र राज्यात कोणत्याही विधानसभेत घडू नये किंवा कोणत्याही जिल्हा परिषदमध्ये घडू नये अशी आमची इच्छा आहे. कारण होऊ घातलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आमच्या ज्या उमेदवार होत्या, सौभाग्यवती आमच्या वहिनी पुष्पा संजय मेमाने यांच्या बाबतीत अतिशय वाईट घटना घडलेली आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर आम्ही अ, दादांसोबत काम करतो, गेली पंधरा वर्ष काम करतो मी. दादांच्या प्रत्येक कार्यात मी हजर असतो आणि दादा पण माझ्या प्रत्येक कार्यात हजर असतात. दादाच्या बूथपासून तर प्रचारापर्यंत जबाबदारी मी घेतली आणि त्यांनी अतिशय म्हणजे जवळचं आमचं नातं होतं आणि अ, हाय रिलेशन सातत्याने वाढत असल्यानं उदापूर मतदारसंघामध्ये अ, जी उदापूर गणासाठी जे रिझर्वेशन आलं ते सर्वसाधारण एस टी कॅटेगरीचं महिला आलं. त्याच्यानंतर मग आम्ही दादांना शब्द दिला, शब्द विचारला की दादा आमची आमची अशी इच्छा आहे, तुमच्या यावर काय म्हणते? दादा म्हणले ठीक आहे, तुमची इच्छा आहे, तुम्ही कामाला लागा. आणि अ, जे आपलं इलेक्शन आहे ते साधारणतः त्या इलेक्शनसाठी पाच ते सात महिने बाकी होते, तेव्हा आम्ही दादांना शब्द दिला. दादा म्हणले ठीक आहे, तुम्ही कामाला लागा. अ, आम्ही त्या पद्धतीने कामाला लागलो. प्रत्येक गावागावी तो वाड्या वस्तीत आमचा प्रचार चालू झाला. आम्हाला रिस्पॉन्स पण चांगला भेटायला लागला. आणि त्यानंतर जसं जसं हे अ, मतदानाची तारीख जवळच आले, आम्ही त्यांना विचारत गेले की अ, दादा आपलं कसं आहे, काय कसं आहे? दादा म्हणले काही प्रॉब्लेम नाही, आपलं सीट फिक्स झालेले आहेत. प्रथम म्हणजे आपलं जे होतं ते सिंधुताई कैलास गारे यांना जिल्हा परिषद होतं. त्यानंतर उदापूर गणामध्ये आमच्या वहिनी संजय पुष्पा मेमाने, पुष्पा संजय मेमाने यांना होतं. तर दादा म्हणले काय नाही, प्रॉब्लेम नाही, आपले जवळजवळ सीटं फिक्स झालेले आहेत. आणि जी कालची घटना घडली तर आम्ही सर्व तयारीनिशी त्या ठिकाणी गेलो होतो. गेल्याच्या नंतर आम्हाला दहाचा टाईम दिला. जे जे शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी अधिकारी होते त्यांनी आम्हाला टाईम दिला की तुम्ही दहा वाजता या ठिकाणी या, तुम्हाला आम्ही ए बी फॉर्म देतो. ए बी फॉर्म द्यायच्या नंतर आम्ही दहा ठिकाणी दहा वाजता त्या ठिकाणी गेलो. कागद हां
कोण होते पदाधिकारी, कोण होते पदाधिकारी कोण होते तुमचे?
कार्यकर्त्याचे पदाधिकारी सर्व होते, त्यामध्ये मग विश्वनाथ नामले असतील, अ, अ, विकास शेठ राऊत असतील, दत्ताभाऊ शिंदे असतील, हे सर्वच कार्यकर्ते त्या ठिकाणी होते.
हं.
त्यांनी आम्हाला बोलून घेतलं की तुम्ही त्या ठिकाणी या आणि तुम्हाला आम्ही तुम्हाला ए बी फॉर्म देतो. आमचा त्या ठिकाणी फॉर्म फोन झाला. आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या ले लेडीज महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व आम्ही तो आमचा तरुण वर्ग त्या ठिकाणी आम्ही गेलो. गेल्याच्या नंतर आम्हाला दहाचा टाइम दिला तर म्हणले अकरा वाजेपर्यंत तुम्ही थांबा. आम्ही सर्व फॉर्मची पूर्तता केली आणि म्हटलं आम्हाला आता A B form A B form भेटेल, अ, आ- अकरा वाजता भेटेल. त्यांनी आक- परत अकराचा टायमिंग दिला. अकरा नंतर बारा, अकरा नंतर ते म्हणले अ, बारा वाजता या. बरं ठीक आहे म्हणलं, ठीक आहे बारा वाजता. बारा नंतर ते म्हणले दोन वाजता. तर तीन वाजता फॉर्म भरायची तीन वाजता शेवटचा टायमिंग फॉर्म भरायचा आणि ते अचानकपणे फोन आला की तुम्ही दादा आले, दादांना भेटायला कुलस्वामीमध्ये या. बरं ठीक आहे म्हणजे आता कुलस्वामीमध्ये. मग त्यानंतर तिथे गेल्यावर चर्चा झाली की दादा असाच विषय, काय झालं बाबा? दादा म्हणले नाही आपल्याला पूर्ण हे आणायचे, काय आणायचं म्हणतात, पूर्ण पॅनल आणायचे, त्यासाठी तुमची तयारी आहे का? म्हणलं हो दादा. आणि दादाने आम्हाला अगोदर शब्द दिला शब्द दिला होता की तुम्ही मतदारसंघामध्ये फिरा. आम्ही संपूर्ण मतदारसंघ फिरलो होतो. दादा म्हणले तिथे गेल्यानंतर दादानी थोडा विषय वेगळा केला की असा असा विषय असा असा विषय, ते शिक्षक लोक आहेत आणि दोन शिक्षक वगैरे जमणार नाही. म्हणलं दादा पण आम्ही पूर्ण तयारीशी जमलोय, असे अचानकपणे तुम्ही आम्हाला सांगताय, दोन दिवस जरी आम्हाला सांगितलं असेल ते आम्ही तुमचं ऐकलं असतं. आता शेवटच्या क्षणाला तुम्ही आम्हाला सांगताय की तुम्ही थांबाल का, तुम्ही सर्व एकत्र मिळून विचार करा. म्हणलं विचार करण्यासारखे दादा काही गोष्टच राहिली नाही. आम्ही सर्व पूर्ण हां हां
पण त्यामध्ये झेडपीचे जे उमेदवार होते सिंधुताई गारे, त्यांचे पण मिस्टर शिक्षक होते ना.
हो हो बरोबर, त्यांचे पण मिस्टर शिक्षक होते. त्यानंतर म्हणले तुमचा जनसंपर्क कमी आहे. ठीक आहे म्हणले जनसंपर्क कमी कसा आहे म्हणला दादा, आम्ही तर पूर्ण मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे, आमच्या गावोगावी पॅम्पलेट गेलेत, घराघरामध्ये पॅम्पलेट गेलेत, जनसंपर्क कमी नाही म्हणला. आणि दादा म्हणले नाही त्यासाठी पाठबळ मोठं लागेल. म्हणलं दादा आम्ही त्यासाठी आमची पूर्ण तयारी आम्ही तयारीशी त्या ताकदीत उतरलो आम्हाला कुठल्याही प्रकारची गैर गैर कमतरता भासणार नाही याची आम्ही हे करू. आणि त्यानंतर मग दादा म्हणले तुम्ही विचार विनिमय करून सांगा. म्हणले दादा आमचं फायनल झाले, आमचा टायमिंग संपत आला, आम्हाला एबी फॉर्म द्या. त्यानंतर वर्ष त्यांची काहीतरी अंतर्गत चर्चा झाली आणि त्यांनी शेवटी आम्हाला एबी फॉर्म तो दिलाच नाही. दादांना आम्ही सांगितलं दादा की आम्ही साधारण पंधरा वर्ष काम करतोय, त्या पंधरा वर्षाचं काम केल्याचं आम्हाला आज फळ भेटलं, त्याचा फळ भेटलं, मग आम्ही काय समजायचं? तिथून आम्ही निघून आलो. तिथून शेवट सांगितले की दादा आजपर्यंत जे आम्ही पंधरा वर्ष काम केलं कुणाचे एक रुपया नाही घेतला, दादांची सर्व बूथ जबाबदारी मी घेतली. त्यामध्ये मग आज आमचे स्वर्गीय असतील अमोल गाडगे होते, ते पण होते, मी होतो त्यांच्यासोबत. त्याच्यानंतर सर्वच आमचे तरुण वर्ग होता. दादाचं अतिशय प्रामाणिकपणे काम करतं, कुठल्याही कुठल्याही याची अपेक्षा लालच अपेक्षा न करता एक प्रामाणिकपणे आम्ही आमचे कर्तव्य पार पाडलं. तरी सुद्धा आम्हाला डावलून इतरांना उमेदवारी देण्यात आली.
आता बुधाजी शिंगाडे जरी उमेदवारी दिली गेली तेही तुमच्या शेजारच्याच गावचे आहेत, मग त्यांनी तुम्हाला विश्वासात नाही घेतलं का?
हो बरोबर. नाही नाही असली गोष्टी प्रकारची गोष्ट घडली नाही की बुधाजी शिंगाडे पण आमच्याच गावचे जवळचे आहेत, की त्यांनी पण आम्हाला थोडं विचारायला लागत होतं. आता कुठलं शेजार शेजार राहते त्यांना पण आमची थोडक्यात गरज बसली असते, त्यांनी आम्हाला एक सांगितलं असतं बा बुध सर असा असा प्रॉब्लेम आहे, संजय सर असा असा विषय आहे, तुमचा विषय काय होते, तर आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं असतं सर तुम्हाला भेटत असेल तर आमचा काही प्रॉब्लेम नाही, आम्ही माघार घेतो.
फक्त आमचा म्हणायचा एक उद्देश काय होता, ही जी उमेदवारी दिली ती आम्हाला ऐन टायमाला आम्ही ज्या वेळेला अर्ज फॉर्म भरायला गेला असताना सांगायची गरज नव्हती.
म्हणजे हा थोडक्यात थोडक्यात काय झालं,
ज्या टायमाला तुम्हाला आम्हाला दोन दिवस आधी जर तुम्ही आम्हाला सांगितलं असतं का सर तुम्ही थांबा, आपल्याकडे दुसरे कॅन्डिडेट आहेत उभे राहिला, तरी आम्ही त्यांची मागणी होती.
कॅन्डिडेट आहे,
पण ऐन वेळेला ज्यांनी जे आम्हाला जेव्हा केसाने गळा कापला म्हणतात ना, ते ह्या आज ही परिस्थिती आज आमच्यावरती आलेली आहे.
तशी परिस्थिती झालेली आहे. हा, आणि आमच्याकडे का आम्ही काही एवढं पैशावाले नाहीत की बुवा पंधरा लाख रुपये खर्च करू आणि वीस लाख रुपये खर्च करू, असं अशी परिस्थिती नाही.
म्हणून आम्हाला शिवसेनेचा आम्ही विरोध करतोय आज आम्ही प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक ठिकाणी पैसा देईल. हा,
आम्ही आम्ही
आता तुम्ही तुम्ही सांगितलं की तीन महिने आम्ही ह्या मतदारसंघामध्ये फिरत होतो.
हो
एकंदरीत या मतदारसंघामध्ये फिरत असताना कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद भेटत होता?
मतदारसंघामध्ये फिरत असताना अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला भेटत होता. आमचे जेवढे नातेवाईक होते आणि आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये गावोगावामध्ये आम्ही घराघरामध्ये पोहोचलेलो होतो, प्रत्येक मतदारपर्यंत आम्ही पोहोचलेलो पोहोचलेलो होतो आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स होता.
प्रत्येक घरात दारात पण जाऊन पोहोचलेलो आहे.
आम्हाला शंभर टक्के खात्री होती आमचं सीट लागणार.
आपला काय राजकीय वारसा होता का काय?
नाही ना, आमचा राजकीय वारसा असा काहीच नाही साहेब.
मग एकंदरीत ही उमेदवारी कापायचं कारण नेमके काय होतं?
आता हे वरिष्ठ पातळीवर साहेब काय चर्चा झाली ते पण आम्हाला करत नाही. नॉमिनेशन फॉर्मच्या काही दोन तास दोन तासात असं उलथा पालथ झाले ते पण आम्हाला काही कळलं नाही.
आमदार साहेबांनी बाईट दिली होती, त्या बाईटमध्ये देखील तुमचं नाव त्यांनी घेतलं होतं.
हो, झालेलं होतं,
तिन्ही उमेदवार त्यांनी डिक्लेअर केले होते आणि ऐन वेळेसच ही उमेदवारी त्यांनी नाकारली.
डिक्लेअर केले होते, नाकारले.
काय संपूर्ण या ठिकाणी गाव तुमचं आहे, काय सांगाल?
तर आम्ही साधारणतः संपूर्ण आमचं गाव नाराज आहे, कारण हे अतिशय म्हणजे राजकारण अतिशय बिकट आहे. ज्या आमच्यावर जी वेळ आली ही दुसऱ्यांना वेळ येऊ नये, दुसऱ्यांना एखाद्या एखाद्या वेळ येऊ नये हीच आमची इच्छा आहे, दुसरं काही नाही.